दुसरा विषय, ज्याला सलग अनेक प्रश्न आपण मला या ठिकाणी विचारलात, ते मागच्या सरकारचं, आत्ताच्या आमदाराचा कारभार असेल, लोकसभेच्या निवडणुका असतील, येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून काय काय आपल्याला पावलं उचलायचे, हे सगळ्या गोष्टी मी सविस्तर आपल्यासमोर माझ्या पद्धतीनं भूमिका मांडलेली आहे. आणि आज जसं जसं निवडणुका जवळ येतात, अनेक योजनाचा उहापोह म्हणण्यापेक्षा जे जाहीर सरकार करतंय, ज्या सरकारची आज परिस्थिती नसताना सुद्धा अनेक योजना लोकांना दिशाभूल करण्यासारखी योजना आज आपण देत आहे. आमचं मूलभूत प्रश्न असा आहे की बाबा, देत असताना आमची ना नाही, परंतु सगळ्या घटकाचा विचार करून आपण त्या ठिकाणी निर्णय घ्यावा. एकीकडे एका घटकाला तुम्ही खुश करण्यासाठी दुसरा जो प्रामाणिक घटक आहे, ज्याच्यावरती आपली या ग्रामीण भागाची उपजीविका चालते, शेतकरी, आपण त्यांच्यासाठी काय केलं, काय बोललात आणि काय त्याची तरतूद केली आहे. एकीकडे म्हणताय की बाबा आम्ही अनुदान दिलं, विमा दिला आहे. मला सांगा, किती लोकांना विमा मिळाला आणि किती लोकांना अनुदान मिळालेलं आहे? हा मोठा प्रश्न आहे. आम्हाला फक्त शेतकऱ्यांना आमच्या शेतीच्या मालाला जसं तुम्ही आश्वस्त केलं होतं की आम्ही हमी भावानं तुमचं माल खरेदी करू. आज सोयाबीनचा विचार केला तर 4100वरती सोयाबीन आलं आहे आणि काल परवाच मी असं ऐकलं की परदेशातून 15 लाख टन DOC सोयाबीनचं मेट्रिक टन आयात केलेलं आहे. ह्याचा अर्थ असा होतो की उद्या आज जे 4100 रुपयाचं सोयाबीन 3000पर्यंत आल्याशिवाय राहणार नाही. आज जे भरमसाठ GSTची वाढ आहे, खत असेल, बी बियाणं असेल किंवा अवजारे असतील, आमची मागणी आहे की ती आम्हाला फक्त रास्त भाव द्या. आम्हाला मोदीच्या शेतकऱ्याच्या मोदीच्या नावानं जे शेतकऱ्यांना पैसे वाटप होतं आहे ते जरा बंद करा. आमच्या सोयाबीनला 10,000 भाव द्या, आम्ही तुम्हाला काहीच मागणार नाही. शोकांतिक आहे, ज्यानं प्रयत्न करून निधी उपलब्ध केला शासनाच्या माध्यमातून या मोठ्या मोठ्या शासकीय इमारती या तिन्ही तालुक्यामध्ये आणत असताना आज त्याचं पूर्णत्वाकडं आल्यानंतरसुद्धा स्वतःचं श्रेय घेण्यासाठी जे मूलभूत भूमिपूजनच्या वेळेस जे कौन्शिला होता ते काढण्यात आलं आणि ह्यांचा कौन्शिला लावतात. हे लोक काही एवढे मूर्ख नाहीत. हे बघा, मी आत्ताच उल्लेख केला की मागच्या 3 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नाहीत. जरी झाल्या नसतील तर त्याच्या अगोदर जिल्हा परिषद, नगरपालिका कोणाच्या ताब्यात होती, त्यांनी काय काय केलं आहे, त्यांनी काय दिवे लावले हे तर सांगितलं पाहिजे. आज आमच्याकडं देण्यासाठी ना आम्ही फक्त रडणं, मागणं आणि तुमच्या हक्काचा आवाज उठवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी काम करतो. आमची ही विनंती आहे, एकदा आम्हाला सत्ता देऊन बघा, नाही हे 10 वर्षाचं नुकसान येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये त्याची पूर्तता केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. हे फक्त निवडणुकीचं सोंग आहे. मागच्या वेळेसुद्धा माखणीला पायी चालत गेले होते 2019मध्ये. आता जनता काय वेडी राहिली नाही. तुम्ही कितीही जनसन्मान, आता काय काय सन्मान केलं हे आम्हाला 5 वर्षाचा लेखाजोखा द्या, आम्ही माघार यायला तयार आहोत. चला, मी म्हणलं की काँग्रेस हा सगळ्यात जुना पक्ष आहे, लोकशाही मानणारा पक्ष आहे, सर्व जाती धर्म पंथाला घेऊन जाणारा पक्ष असल्यामुळं प्रत्येकाला कार्यकर्त्याला तिकीट मागण्याचा अधिकार आहे. 2014लाही मागितले, 2019लाही मागितलं होतं, आत्ताही मागितले असेल.